आगामी काळात शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठविण्याची हिंमत करू नये, यासाठीच आम्हाला पोलिसी खाक्याची भीती दाखवली गेली असली तरी यापुढे कितीही वाईट परिस्थिती आली तरी पाणी, कर्जमाफी, हमीभाव आदी प्रश्नावर गप्प राहणार नाही, असा निर्धार माजी आमदार शंकरराव गडाख यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी रास्ता रोको केला म्हणून नाही तर सूडबुद्धीचे राजकारण म्हणून आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी पोलिसांना थेट बेडरूमपर्यंत जा पण त्याला बेड्याच ठोका असा आदेश दिल्यानेच माझ्या घराची झडती झाली, असा आरोप माजी आमदार शंकरराव गडाख यांनी आज केला. मुळा एज्युकेशन संस्थेबाबत हरित लवादाचा निर्णय, गडाखांचे अटक वॉरंट प्रकरण व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सोनईत झालेल्या मेळाव्यात गडाख यांनी भावना व्यक्त केल्या.
शंका घ्यायला वाव आहे. जो अधिकारी आला होता त्याच्या बाबतीत मी आपल्या सगळ्यांना सांगितलं की कशा पद्धतीचा अधिकारी तो आहे. शंका घ्यायला वाव आहे की अशा पद्धतीने खाक्या दाखवायचा आणि परत आंदोलन करायची हिंमत होता कामा नये, याच्याकरता हे सगळं षडयंत्र रचलं गेलं आहे असं मला वाटतं. की आपल्याला, तुम्हाला आणि विशेषतः मला एक संदेश दिलेला आहे यांनी. तो संदेश स्पष्ट आहे की आमच्या नादी लागू नका, नाही तर पोलिसांकरवही तुमच्यावरती कारवाई केली जाईल. आणि मलाही त्यांना आज संदेश द्यायचा आहे की माझ्यावरती किती प्रसंग आला तरी देखील मी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या करता काही भोगण्याकरता तयार आहे, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता मी सदैव तुमच्या बरोबर राहणार आहे. आज.
नगरचा गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे एक प्रकारे गुंडांचीच टोळी आहे, असा आरोप करून गडाख म्हणाले, सर्व वॉरंट नसताना गुन्हे अन्वेषण पथकाने बंधू प्रशांत व विजय यांना आरोपींप्रमाणे वागणूक दिली. वडिलांना पोलिसी खाक्या दाखविल्या. आम्हाला मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त करण्याचा हा प्रकार आमदार मुरकुटे यांच्या इशाऱ्यावरूनच झाला आहे. नगरच्या कैलास गिरवले यांच्या मृत्यूमागे गुन्हे अन्वेषणचाच हात आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराबाबत लवकरच तुमच्या मनातला निर्णय घेतला जाईल. कारभारी जावळे, दादासाहेब चिमणे, शरद वाकचौरे, नानासाहेब तुवर, बजरंग तुपे, अनिल मते, भैय्यासाहेब देशमुख यांचीही भाषणे झाली. सर्वांनी आमदार मुरकुटे यांच्यावर निशाणा साधला. मुँह में राम राम बगल में छुरी प्रमाणे कृत्य करणाऱ्या आमदारांचा कपाळी बुक्का व गळ्यातील तुळशीची माळ म्हणजे नौटंकी असल्याची टीका युवकांनी केलीय. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, नेवासा.